ठरलं तर मग या मालिकेच्या नऊ फेब्रुवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, सायली प्रियाला फसवून स्वतः अर्जुनसोबत डान्स करते. पण जेव्हा सायलीला स्टेजवर अर्जुनसोबत बघून सगळे शॉक होतात, तेवढ्यात प्रिया येऊन सर्वांना सांगते, सायली मुद्दाम करत आहे हे सर्व. तर सायली सर्वांना सांगते, आमचं जेव्हा लग्न झालं तेव्हा परिस्थिती वेगळी होती, पण आता आमचं. तेवढ्यातच प्रिया येऊन सायलीला अडवते आणि तिच्या कानाखाली मारायला जाते. आणि तेवढ्यातच नंदिनी येऊन तिचा हात पकडून तिला अडवत म्हणते, तू आता गप्प बस प्रिया, माझ्या मैत्रिणीला आता तिच्या मनातील बोलू दे. हे लग्न घर आहे, इथे नाती जुळली जातात, अशी ओरबाडून नाही मिळत. आता सायली सर्वांना मनातील गोष्ट सांगणार असते आणि लवकरच आपल्याला सायली आणि अर्जुनचा पुनर्विवाह बघायला मिळणार असतो. येणारा पुढील भाग फारच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.